नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाहता क्षणी तुम्हाला असं वाटलं असेल की ही पुरणपोळी आहे, तर ही पुरणपोळी नसून अगदी पुरणपोळीसारखा मऊ लुसलुशीत असा मेथीचा पराठा आहे. हा पराठा अगदी दिवसभर एकदम मऊ राहतो. तुम्ही अशा पद्धतीचा पराठा नक्कीच खाल्ला नसाल आणि बनवलाही नसाल, खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून घ्यायचं आहे, देठ जास्त ठेवायचं नाही. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात आपण जिरे टाकून घेणार आहोत. अगदी पाव चमचे जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे टाकून झाल्यानंतर यात आपण लसूण टाकून घ्यायचे. मी ते लसूण आणि अद्रक वाटून घेतलेलं होतं, ते टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलात मिक्स करून घेऊया आणि थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती ती मेथी टाकून घ्यायची आहे. सगळी मेथी यात आपण टाकून घेऊया आणि मेथी टाकून झाल्यानंतर मेथी आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजे तेलात थोडीशी आपण परतून घेऊया. मेथी धुवून घेतलेली होती त्यामुळे मेथीला थोडंसं पाणी सुटतं. त्यानंतर यात आपण मसाले टाकून घेऊया. मी ते हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. अगदी कमी साहित्यात झटपट असा हा आपला मेथीचा पराठा तयार होतो, पण खायला मात्र खूप टेस्टी होतो. यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते अगदी दोन घोट पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पाव वाटी इतकं आपण पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त बिलकुल टाकायचं नाही. पाण्याचा वापर अगदी कमी आणि बेताने किंवा हिशोबानेच करायचा आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की अशा पद्धतीचा पराठा कुठं असतो का, पण हा पराठा खूपच मस्त होतो. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया. जितकी गरज आहे तितकं आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मेथीची भाजी बेसन पिठामध्ये घट्ट झाली पाहिजे. मस्त असे आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता हे आपलं मेथी आणि बेसन व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर एकदम पाच सात मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत किंवा मेथी आणि बेसन शिजवून घेणार आहोत. पाच सहा मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊया. पाच सहा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घ्यायचं आहे.
आता झाकण काढून घेतल्यानंतर गॅस बंद करून घेऊ आणि यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता मेथी आणि बेसन आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण एकजीव होईल. आपण याला काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हाताने याला आपल्याला थोडंसं मोकळंसुद्धा करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं नेहमी आपण पोळ्या बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीला जितकं पातळ पीठ लागतं त्या प्रमाणात नाही, आपण साधी पोळी बनवताना जितपत घट्ट असं पीठ ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. चार पाच मिनटं मी हे हाताने छान असं मऊसर पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि हे आपण बेसन मेथी हाताने अशी व्यवस्थित मोकळी करून घेतलेली आहे. त्याचे म्हणजे गाठी गाठी वगैरे ठेवलेल्या नाहीत. हाताने छान असं एकजीव करून मोकळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं त्यामधला आपल्याला पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. हाताने छान छान असा गोल करून घ्यायचा. त्यानंतर यात आपण हे मेथी आणि बेसनचं सारण भरून घेणार आहोत आणि जसं पुरणपोळी बनवतो तशाच पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि याला लाटून घेणार आहोत. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही नाही. आपण लाटून झाल्यानंतर याला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी ते मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलेलं होतं ते आणि यावर आपण मेथीचा पराठा टाकून घेऊया आणि आलटून पालटून दोन्ही साईडने छान असा आपल्याला मेथीचा पराठा भाजून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा टम फुगतो आणि हे पराठे अगदीच चवदार असे होतात आणि कोणालाही सहज जमतात. खायला जितके छान लागतात तितकेच दिसायलासुद्धा मऊ लुसलुशीत असे आपले हे मेथीचे पराठे तयार होतात. इथे मेथीचा पराठा भाजून तयार झालेला आहे. हा तुम्ही नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. डब्यामध्ये सुद्धा मुलांना अशा पद्धतीचा पराठा नक्कीच बनवून देऊ शकता. मी इथे हे पराठा दह्यासोबत काढून घेतलेला आहे आणि मेथीचा पराठा दही किंवा त्यासोबत तूप खाल्लं तर खूप मस्त लागतो. अगदी लोणच्यासोबत सुद्धा छान लागतो. मी तुम्हाला पराठा तोडून दाखवते किंवा कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेला आहे आणि मऊ लुसलुशीतसुद्धा झालेला आहे. जर तुम्ही अशा पद्धतीचा पराठा कधी बनवला नसाल तर एकदा नक्की बनवून पहा, खूप छान होईल. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.